गणेशोत्सवाला अगदी काही दिवसांमध्ये आता सुरुवात होणार आहे आणि पुणे शहरातला गणेशोत्सव म्हणलं तर जगभरात प्रसिद्ध असतो आणि त्यामुळेच दरवर्षीच आपल्याला पुण्याच्या गणपती उत्सवामध्ये काही ना काहीतरी नवीन पाहायला मिळतं. यंदा सुद्धा आपण पाहिलं तर आपली जी संस्कृती आहे किंवा परंपरा आहे त्याला कुठेतरी तंत्रज्ञानाचा जोड दिला गेलेला आहे आणि मॉडेल कॉलनीमधलं जे मंडळ आहे गुरुदत्त तरुण मंडळ चॅरिटेबल ट्रस्ट, तर या मंडळाने यंदा 3D आणि डिजिटल जे प्रिंटिंग आहे तर त्याच्या माध्यमातून त्यांनी मूर्ती बनवलेली आहे. नेमकी काय संकल्पना आहे ती आपण जाणून घेणार आहोत. या ज्या तुम्ही मूर्त्या बघताय, तीन मूर्ती आहेत तिथे, त्या तिन्ही मूर्ती ज्या आहेत त्या अगदी हुबेहूब आहेत, कारण की 3D प्रिंटिंगच्या माध्यमातून याचं स्कॅनिंग केलं गेलं आणि त्या जे प्रिंटिंग आहे ते जे स्कॅनिंग आहे त्याच्या मेजरमेंटनुसार या बाकीच्या मूर्ती ज्या आहेत त्या बनवल्या गेलेल्या आहेत. नेमकी काय संकल्पना आहे ही 3D प्रिंटिंगची?
नमस्कार सर्वांना, जय गणेश. येणाऱ्या गणेशाला हार्दिक शुभेच्छा. मी माझ्या घरामध्ये गेले 50 वर्ष गणपती मूर्ती बसवत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आणत होतो, परंतु अनेक वर्ष माझी कल्पना होती की बाबा आमची जी मूर्ती ही जुनी, ह्या मूर्तीला जवळपास 52 वर्ष झालेले आहेत, ही जशी आहे तशी हुबेहूब मूर्ती मला घरामध्ये बसवायची होती. मी अनेक कलाकारांना भेटलो, परंतु ते काय मला सध्या झालं नाही. का तर माझ्या गणपतीची जी बोटं आपण बघतात तर सर्व बोटे सुटते 20च्या 20, त्यामुळे ती सक्सेस होत नव्हती. तर मध्यंतरी मला इंद्रजित जोशी भेटले, त्यांचा विशेष आभार की त्यांनी मला सांगितलं आपण 3D scanning करून हुबेहूब त्या टाईपची आपण मूर्ती बनवू शकू. पहिल्या प्रथमतः ती POPमध्ये न बनवता स्टार्टिंगला आपण त्याच्यामध्ये फायबरमध्ये बनवू, नंतर त्याच्यावर आपण साचा मारून त्याच्यामध्ये आपण मातीची बनवू शकतो. आत्ता ह्या वर्षी साधारण आम्ही 50 मूर्त्या हुबेहूब अशा बनवतोय की ज्या शाडू मातीमध्ये करतोय. माझ्या घरी देखील हीच मूर्ती बसणार आहे. अनेक मंडळाच्या कार्यकर्त्यांची, या भागातल्या अनेक भाविकांच्या गणपतीवर श्रद्धा आहे, त्यांची देखील आम्हाला विनंती होती की आम्हाला अशीच मूर्ती आम्हाला 18 इंचामध्ये मिळावी. तर ही 18 इंचाची मूर्ती आपण बघताय, तसेच आम्ही 9 इंचाची जी आमच्या मंडळाला अनेक वर्ष नवीन नवीन अनेक ॲक्टर्स भेट देतात, अनेक राजकीय नेते भेट देतात, त्यांना देखील देण्यासाठी 9 इंचाची मूर्ती आम्ही केलेली आहे. काही मुलांचं म्हणणं होतं की आम्हाला 4 व्हीलर गाडीमध्ये देखील बारीक मूर्ती पाहिजे, ती देखील आम्ही बारीक साईजमध्ये 3 इंचाची बनवली. तर प्रथमतः इंद्र यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत, धन्यवाद.
नक्की आपण इथे बघतोय खाली ही एकदम छोटीशी जी मूर्ती आहे ती पण अगदी म्हणजे जसं त्यांनी सांगितलं त्या गणपतीच्या मूर्तीची जी बोटं आहेत ती सगळी वेगवेगळी आहेत, त्या बोटांच्या मध्ये गॅप आहे. तर जे आपण हाताने बनवतो मूर्ती तर त्यामध्ये एवढी बारीक कलाकृती जी आहे ती साकारताना थोडा समस्या येतात आणि त्यामुळेच हे 3D printing जे आहे त्याच्यामुळे हे खरं तर त्यांना साध्य करण्यात आलेलं आहे. काय हे 3D printing जे आहे ते नेमकं कसं तुम्ही करता आणि किती वेळ लागतो साधारण, काय प्रोसेस असते या 3D प्रिंटिंगची?
माझं नाव इंद्रजित जोशी. आमची फर्म रॅट 3D ही बेसिकली इंडस्ट्रियल 3D printing आणि 3D scanning services provide करते. आम्ही ह्या गणपती उत्सवाला नवीन प्रयोग घेऊन आलो आहे, जे की आम्ही स्कल्पचर स्कॅनिंग करायचं. ह्या गोष्टीचा फायदा असा होतो की जेव्हा तुम्ही 3D scan करता, हुबेहूब मूर्ती तुम्हाला एका छोट्या प्रतिकृतीमध्ये बनवता येते आणि त्याचा वापर तुम्हाला घरोघरी आणि इतर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला करता येतो. आपण ज्या पद्धतीने आपण हे स्कॅनिंग करतो, हे जगातलं सगळ्यात पहिलं ट्रायमोड लेझर स्कॅनिंग आहे, ज्याच्यामध्ये आपण स्कॅनिंग करतो त्याची ॲक्युरेसी इतकी जास्त आहे की त्याच्या मूर्तीमध्ये कुठेही काही फरक येत नाही. आणि हे जे डिजिटल फॉर्मेशन होतं, त्यानंतर आपण त्याचं 3D printing करतो. ते 3D printing एका बायोडिग्रेडेबल PLA मटेरियलमध्ये करतो, ज्याच्यामुळं पर्यावरणाला पण काही त्याच्यापासून धोका निर्माण होत नाही. आणि अशा प्रकारे ह्या मशीनमध्ये काम करणारं हे सगळ्यात पुण्यातलं सर्वात पहिलं मंडळ आहे जे की याचा प्रयोग केलेला आहे.
तुम्ही आता आपण बघितलं, तुम्ही स्कॅनिंग केलं, तर हे स्कॅनिंग केल्यानंतर ह्या साधारण स्कॅनिंगला किती वेळ लागतो आणि हे स्कॅनिंग झाल्यानंतर मग जेव्हा ती मूर्ती तुम्ही बनवायला घेता तर या संपूर्ण प्रोसेसला साधारण किती वेळ लागतो?
साधारण स्कॅनिंग हा पहिल्या दिवशीचा विषय असा तो जवळपास 2 ते 3 तासामध्ये उरकतो. त्यानंतर जवळपास 2 ते 3 दिवसांनी त्याचं मॉडेलिंग होतं आणि पुढच्या 2-3 दिवसामध्ये त्याचं 3D model एक 3D print होऊन आपल्याला मिळतं.
म्हणजे एकदा जर आपण हे स्कॅन केलं तर मग ते तुम्ही कुठल्या पण साईजमध्ये बनवू?
हो, कुठल्याही साईजमध्ये अगदी 2 इंचापासून ते अगदी 10 फुटापर्यंत आपण त्याचं 3D printing करू शकतो.
नक्कीच. आपण पाहतोय पुण्यातली ही पहिली गणपतीची मूर्ती आहे जी 3D प्रिंटिंगच्या माध्यमातून बनवलेली आहे. दरवर्षीच वेगळं काही ना काहीतरी आपल्याला पुण्याच्या गणेशोत्सवामध्ये पाहायला मिळतं आणि यंदा हे जे मॉडेल कॉलनीमधलं मंडळ आहे तर यांनी चक्क 3D printing करून गणपती बाप्पाची मूर्ती बनवलेली आपल्याला पाहायला मिळते. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.